आमच्या इथे मराठीचे वर्ग घेतले जातात. वयाची, जातीची आणि बुद्धीची अट नाही. असं नाही अ पासून क्ष ज्ञ पर्यंत सर्व करून घेऊ. संपूर्ण अंकुर भाऊ पुणेकर. संपर्क अंकुर भाऊ पुणेकर. बरं बरं. त्यांच्याशी रोज संपर्क साधते. काय त्यांच्याशी संपर्क साधून करू? त्यांच्या संपर्कात येऊनच माझ्या मराठीची बट्ट्याबोळ झाले. दाजी दाजी दाजी. हम्म. भाऊचा अभ्यास चालू आहे का?
कोण म्हणतंय? हा.
हो, अभ्यास चालू आहे. अरे माय, मी दाखविल ती वही. हं.
एवढे उरले पैसे एक लाख एकतीस.
अभ्यास चालू आहे. हाँ. अरे और सब अच्छे है ना? सब अच्छे. बाय दीदी अँड जीजू. बाय बाय अविनाश, आराम करा. बाई, आमची आज जत्रा होती. होय, गावाकडे गेलास का जत्राला? आलो नाही चाललोय. आलो नाही जायलोय चालून चालूच आ आ आ? आलो नाही जायलोय, चालूच होती लाईव्ह, तसंच झोपलो होतो, जाग आली मधीच. अच्छा, बरं बरं. गोळी घ्यायच्या होतास मग. कलम कलम बावन्ननुसार काय आहे? पाहुणे चाललेत काय झोपायला? झोपायला नाही ग, ट्रेनमध्ये ते गावाला चाललेत. गुड नाईट the and जीजू. गुड नाईट म्हणते अविनाश.
Good night, good night.
मेरे हॉस अंकुर भैया, सुजीच्या प्रश्नाचं उत्तर द्या बरं. चला, कोणाकोणाला येते उत्तर द्या. हम्म. मेरे हॉस्टल में झगड़ा झगड़ा चालू है, किसी को देखना है तो आ जाओ. वाह, हॉस्टेल में झगड़ा चालू है. शुभरात्री पाहुणे. वहिनी, तुम्ही किती वाजता झोपतात? झोपतो बाई एक आता कधी पण एक दीड.
चला, एक वाजला, निघतो मी. Sorry, good morning. Sorry sorry, good morning. हां हां, गुड मॉर्निंग. चला, एक वाजला, निघतो मी आता. नाही, आधी प्रश्नाचं उत्तर द्या. सॉरी, सुप्रभात पाहुणे. अं, कैसे देखेंगे श्रे- कैसे देखेंगे श्रेया जी झगडा. कैलेश, ऐ माय, किती दिवस झाले ग तू बघून, बरी आहेस का? बाबा, तू किती दिवस झाला होता, कुठे गेलता? हा, किती दिवस झाला मॅसेज नाही, काय नाही, कुठं गायब आहे? कसं चालू आहे दुकान ते? लय बिझी झालास दुकानावर हा कैलेश? मी बरे आहे बाबा, तू कसं आहे? तुझं आणि चिंट्याचं सेम ॲक्युरेट बोलणं आहे. माय ताई, ऐ वय, सेम सेम सर. मला अजून ती पहिला डायलॉग तुझा मायच्यान भाऊजीला कुठं बघितला वाटतं मी उदगीरमध्ये. सर्वांना शुभ रात्रो. हसत राहा, हसवत राहा. अं, तुम्हाला जाता जाता तुमच्या लग्न वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा परत एकदा. उद्याचा मग काय प्लॅन आहे? आम्हाला पार्टी द्या. येता आम्ही पुण्याला शंभर टक्के पाहुणे. गुड नाईट पाहुणे, झोपा झोपा. जे कोणी चॅनलवर नवीन आहेत, प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चिंटू बाबू, जेवलास काय र? जेवलाय चिंटून, बिर्याणी खाल्लाय आज. महाराष्ट्र फरहीन भाई, फरहीन भैयांना काय मेसेज टाकले होते, काय दिले काय? बाई बाई, पटपट वाच ग, खाली कमेंट बॉक्स भरलाय ग. माझा नंबर पर उशिरा आलाय, पार उशिरा आलाय. ओके ओके. तर काय म्हणतोय?